नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जळगाव जनता सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत मित्रांनो लिपिक पदासाठी पदभरती सुरू झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता, सात बारा दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत. तुम्हाला अर्ज करायचा आहे पंधरा दिवसाच्या आत या ठिकाणी, म्हणजेच एकवीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लिपिक पदासाठी जागा निघालेल्या आहेत. शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलेले आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. सोबतच M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. कोणाला प्राधान्य दिले जाणार आहे तर कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मराठी, इंग्रजी टायपिंग झालेलं आहे, J A I B, C A I B, G D C A course झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा या ठिकाणी बघू शकता, एकवीस ते पस्तीस वर्ष वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. परीक्षा शुल्क या ठिकाणी सातशे वीस रुपये आकारलेला आहे. परीक्षेसाठी अभ्यासक्रम काय असणार आहे तर जनरल नॉलेज असणार आहे, ॲप्टिट्यूड, रिझनिंग, मॅथमॅटिक्स, मराठी आणि इंग्लिश ग्रामर असणार आहे. Computer literacy and banking medium of examination Marathi आणि इंग्लिश असणार आहे. तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा पेपर देऊ शकणार आहे मित्रांनो. परीक्षेचं स्वरूप आणि निवड पद्धती कशा प्रकारे असणार आहे तर परीक्षेचा कालावधी नव्वद मिनिटांचा असणार आहे. परीक्षा बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. परीक्षा नव्वद गुणांची राहील. तोंडी मुलाखत दहा गुणांची या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस बारा दोन हजार पंचवीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी ही यांची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी याची लिंक सुद्धा दिलेली आहे. सविस्तर माहिती आधी ही वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.